गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळाली कारुण्य सिंधू भवदुःख हरी तुझवीन शंभो मज कोण तारी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमः पार्वती पते. हर हर mahadev. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. या ठिकाणी आपण जास्त वेळ, कारण 11 वाजता दिंडोरीमध्ये प्राणप्रतिष्ठा आहे आणि आमचे महाराज एक महान विभूती राष्ट्रसंत जनार्दन स्वामींची परंपरा आणि विशेष म्हणजे आदरणीय वंदनीय पूजनीय महामंडलेश्वर भांगशीगड ज्या ठिकाणी आपण देवीचं दर्शन घेतो आणि तिथं फार मोठं पीठ आहे, त्या ठिकाणचे पीठाधीश्वर महामंडलेश्वर स्वामी परमानंदगिरीजी महाराज आणि परमानंदगिरी बाबांचा या ठिकाणी पूर्णपणे आशीर्वाद घेऊन आणि बाबाजींची परंपरा गावोगावी नवे नवे आम्ही कुठेही भेटलो रस्त्यात तर बाबा कुठं चालले. बाबांनी नुसतं महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर उत्तर प्रदेश, UP, MPमध्ये सुद्धा आश्रम केलेले हे लक्षात राहू द्या. खूप मोठं काम केलेलं आहे बाबांनी. म्हणून म्हणताय ना, नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. वास्तविक 12-13 वर्षे ह्या टेकडीत शिवाच्या सानिध्यात बसणं एवढी सोपी गोष्ट नाही. आम्ही त्या जागेवर जाऊन आलेलो आहे, तिथं बसलेलो आहे, छोटी जागा आहे, तिथं आपल्याला मांडी घालता येणार नाही. परंतु बाबांनी 13-14 वर्ष भगवान शंकराचा त्या ठिकाणी साक्षात्कार करून घेतला. अशी सोपी गोष्ट नाही. अशी एक महान तपस्वी, महान शिवयोगी सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कृपेला पात्र असलेले महान विभूती स्वामी सोमेश्वरानंद 108 श्री महंत, आपण त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. आमचा दादा रोशन बाबा काही काही करा बाबा, फक्त 2च मिनटे आणि लगेच निघून जा. जवळजवळ 200-250 फोन झाले असतील. म्हटलं काही झालं तरी चालेल, आज काही जास्त कार्यक्रम नाही, म्हटलं फक्त 6-7च कार्यक्रम आहे. <laughs> त्यांना म्हटलं सकाळी 9 वाजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत चालतात. खूप अगदी काल मराठवाड्यात होतो, 6-7 कार्यक्रम तिकडनं आम्ही करून आलो. परंतु आपली ही परंपरा आहे, जप तप अनुष्ठान करती ऋषी मुनिजन. बाबाजींच्या परंपरेत अनुष्ठानाला फार महत्त्व आहे. अनुष्ठानामध्ये जर आपल्याला स्वप्नात जनार्दन स्वामी आणि भगवान शंकर जर आले तर आपण असं समजायचं की आपल्यासाठी भक्तीचं दार उघडलं. काय भक्ती ज्याच्या वाटा मज दावा या सुबटा, शरण शरण हनुमंता तुम आलो रामदूता. भगवान दोनच देव आपल्याला भक्तीची वाट दाखवत आहेत, एक भगवान शंकर आणि मारुतराय. आणि मारुतरायाचा आजचा जन्मोत्सव आहे. नाव मारुतीचे घ्यावे. हां, किती गोड सांगितलेलं आहे. नाव मारुतीचं घेतलंच पाहिजे. आपण जसं म्हणतात ना, हातात पाणी घेतलं की शेवटी दृष्टीदोष विनाशाय हनुमंते स्मरम्य. म्हणजे कितीही अन्नावर दोष असला, नुसतं हातात पाणी घेतलं आणि हनुमंताचं स्मरण करून टाकलं तर त्या अन्नाचा दोष निघून जातो. म्हणून हनुमंताला एवढं महत्त्व आहे. अरे हनुमंतानं भक्ती म्हणजे सीतामाईची जी काही शोध घेतला, नवे नवे प्रभू रामचंद्र ज्ञानरूपी प्रभू, वैराग्यरूपी कोण आहे लक्ष्मण आणि भक्तिरूपी सीतामाता, हे तिन्हींचं जे काही या ठिकाणी आपल्याला दर्शन होतं ते केवळ जर होत असेल तर हनुमंतरायाच्या, कारण हनुमंत आहे म्हणून सर्व आहे. अशा हनुमंतरायासारखीच उड्डाण घेणारे आणि गावोगावी बाबाजींचं कार्य करणारे आमचे सोमेश्वरानंद बाबा खूप मोठं कार्य करतात. खूप धावपळ, शरीराकडे पाहत नाही, बारीक होऊन चालले, खातपीत नाही, काहीच नाही, काहीच नाही, खूप त्याग आहे. आम्हाला कधी कधी कीव येते. आम्ही परिक्रमाला गेलो आणि आम्हाला खूप आठवण यायची त्यांची. म्हटलं आपण 3 महिन्याची तपश्चर्या केली, बाबांनी जवळजवळ 14 वर्षाची तपश्चर्या केली, लक्षात घ्या. म्हणून तपेविने दैवत दिदल्याविने प्राप्त दुजे विन हित कोण सांगे. म्हणून आमचे सोमनाथ बाबा पण त्यांना म्हणलं आपणही जाऊ कार्यक्रमाला. ममलेश्वर बाबा या ठिकाणी आले आणि खरं बाबांचं मनपूर्वक स्वागत करतो. आम्हाला 3 ठिकाणी अजून यज्ञाची पूर्ण आहुती आहे, प्राणप्रतिष्ठा आहे, पण बाबांचं प्रेम खूप आहे, एकदम नम्रता आहे त्यांच्यामध्ये. आणि कोणालाही एवढं तपश्चर्या केली पण कधीही मान नाही, अभिमान नाही. नको नको मान, नको अभिमान, सोडी मी तू पण, सगळं सोडून दिलं. कारण असं संकेत आहे की मी माझी आठवण विसरले जयाच्या अंतकरण, प्रार्था तोच संन्याशी जाण निरंतर, असं सांगितलेलं आहे. ते सर्व लक्षण आम्ही आपल्या बाबात बघतो आणि त्यांचं कार्य पाहून जगाच्या कल्याणा संतांची होती देहे कष्टविती ते परोपकारासाठी आपलं रात्रंदिवस. मी सहज विचारलं रोशनला, अरे बाबा म्हटलं का रे किती आश्रम झाले? बाबा 35 ते 40 आश्रम झाले. <laughs> म्हटलं काय कमाल आहे, कुठे गेला तो पळायला काय? हां, गेला असेल काहीतरी. म्हणजे काय किती आश्रम आपल्याला फक्त इथं वाटतं, पण बाबांनी खूप. आता सुद्धा मनमाड रोडला पाहिलं, बाबा 2 मिनटं जाऊन ये म्हणे. म्हणलं बाबा इथं काय म्हणे, इथं आश्रम झालं, किती आश्रम ठिकाणी केलं. म्हणून आपण बाबाचं या ठिकाणी पाहिजे तेवढं खूप गुणवाद करू शकतो. बाबांना मी रजा घेतो, कारण बाबा पुढं खूप कार्यक्रम आहे, त्यामुळे आम्ही इथून निघतो. जय जनार्दन, जय जनार्दन, नमो नारायणा.